अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. नमस्कार सर्वांना. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण कुठे जाणार आहे?
आता आम्ही निघालो आहे. आम्ही अक्कलकोटला जायला निघालो आहे. पूर्ण फॅमिली, ज्योती दीपक पण आले आणि पुढचा प्रवास तुम्हाला सगळा शेअर करेल, तर बघत राहा व्हिडिओ.
तर आज आपला प्लॅन झाला आहे, दिवाळीच्या दुसऱ्या दिवशीच आपण चाललो आहोत अक्कलकोटला. अक्कलकोट कोट, गाणगापूर, येडशी आणि तुळजापूरची आई या चार ठिकाणी आपण जाणार आहोत. तर आपण सकाळी साडेसातलाच निघालेलो आहोत आणि गाडी तर आपली घरचीच आहे आणि ड्रायव्हरही घरचाच आहे. तर माझी फॅमिली, माझ्या फॅमिलीमध्ये आता जे माझे
कुठे चाललो आपण? कुठे चाललो? स्वामींना भेटायला.
तर इथे आपण नाश्त्यासाठी थांबलेलो होतो, कारण की सकाळी आपण फक्त चहा घेऊन निघालेलो होतो. मग इथे वडापाव वगैरे खाल्ला आणि नंतर प्रवासाला सुरुवात केली. तर आपला प्लॅन हा दिवाळीच्या पिरियडमध्ये झालेला आहे. इतर दिवशी मुलांना शनिवार रविवार सुट्ट्या असतात, पण दोन दिवसामध्ये जर प्रवास केला तर मग त्यांना परत ड्युटीवर जाण्यासाठी थकलेले असतात, तर त्यामुळे दोन दिवसात हा प्लॅन माझा झालाच नाही. आणि गेल्या वेळेला तीन वेळा प्लॅन होऊन कॅन्सल झाला याच कारणांमुळे, कारण की सुट्ट्या अवेलेबल नव्हत्या. पण फायनली आता आमचा योग आला आहे आणि खरंच आहे, जेव्हा देवाचे बोलावणे येते तेव्हाच आपला योग येतो, अन्यथा नाही. तर सगळी फॅमिली माझी, माझी बहीण मेवना, माझा भाचा, माझा भाऊ, माझी वहिनी आणि माझे दोन्ही मुलं आणि मी, असा आमचा परिवार आहे. तर आपण निघालेलो आहे आता अक्कलकोटला. बघूया आता किती वेळ लागतो आपल्याला जाण्यासाठी. तर गाणगापूरवरून येताना आपण अक्कलकोटला जाणार आहोत. तर गाणगापूर हे आपल्या संभाजीनगरपासून जवळजवळ चारशे किलोमीटर आहे. तर गाणगापूर म्हणजे काय थोडक्यात, तर दत्तगुरूचे जिवंत स्थान आहे. गर गाणगापूर हे कर्नाटक.
भूक लागली का सगळ्यांना?
दिलेली ऑर्डर कॅन्सल होणार नाही.
पण आपण कुठे थांबलोय आता?
तंदूर रोटी.
महाराजा हॉटेल.
तंदूर रोटी पंधरा रुपये एक.
हा ठीक आहे ना, काय नाही.
ती प पंचवीस रुपये.
तर आम्ही स्टार्टर ऑर्डर केले अगोदर, त्यानंतर मग जेवणही ऑर्डर केले. दोन वाजले ते आम्हाला इथे जेवायला. जेवण करून आणि लगेच आपण निघणार होतो. आणि जेवणही छान होते. हॉटेल महाराजा नाव होते या हॉटेलचे. दाल खिचडी, अख्खा मसूर, मटकीची उसळ आणि सोयाबीन असं काही जेवण आम्ही इथे मागवलेलं होतं. इथे जेवण केल्यानंतरच मग आपण पुढे जाणार आहेत. तर कर्नाटक राज्यामध्ये गुलबर्गा जिल्ह्यातील एक पवित्र तीर्थस्थान आहे की जिथे आपण भेट द्यायला जाणार आहोत.
इथला खाना कसा होता?
छान होता. तू काय खाल्लंस या हॉटेलमध्ये?
हा. ह्या हॉटेलमध्ये मी काय खाल्लं?
तर मम्मा
सोयाबीन खाल्लं आणि ना ते ना चिवडा खाल्ला.
हं? चिवडा खाल्ला, सोयाबीन खाल्ली. अच्छा, खाना कसा होता इथला?
खूप छान होता.
आवडला तुला?
हा.
अच्छा, आमच्या आदूला खूप जेवण आवडलं बरं का या हॉटेलचं. तुम्ही पण या म्हणा या हॉटेलमध्ये नक्की
तुम्ही पण या या हॉटेलमध्ये नक्की एकदा तरी.
एकदा तरी. चला आता आमच्यासोबत गाणगापूरला.
चला आमच्या सोबत गाणगापूरला.
हॉटेल महाराजा.
दोनशे सदुसष्ट सोलापूर तीस किलोमीटर.
आदू मागे गेला का?
हा.
तुला मामाजवळ बसायचं होतं?
सोनो.
बरं, आता तिथेच बसा, येऊ नको मागे.
मामा, टोटल गाणगापूर आता इथून एकशे एक्केचाळीस किलोमीटर. तीन तास.
चला आता.
तर हे गाणगापूरचे गेट आहे. इथून आता गाणगापूरला आम्ही पोहोचलोच आहे. पाच वाजले होते संध्याकाळचे आणि इथून आतमध्ये जाऊन गाडी पार्क करायची होती आपल्याला. गाडी पार्क करून दहा मिनटाच्या अंतरावरच इथं मंदिर होतं. तर हे गाणगापूर एक छोटंसं गाव आहे. गुलबर्गा जिल्ह्यामध्ये हे एक पवित्र तीर्थस्थान आहे. येथे श्री नृसिंह सरस्वती स्वामींनी अवतार घेऊन येथे ते वास्तव्यास राहिलेले होते आणि त्यानंतर इथे त्यांनी आपल्या पादुकाही इथे ठेवलेल्या होत्या. तर दत्तगुरूंच्या भाविकांसाठी हे पंढरपूरच म्हणावे लागेल. तर अशा पवित्र क्षेत्री आपण आलो आहोत. तर तुम्हीही आमच्यासोबत दर्शन घ्या आणि आनंद घ्या.
आता सव्वा पाच वाजले आहे, आम्ही गाणगापूरला पोहोचलेलो आहे. आता इथे गाडी पार्किंग केली, आता दर्शनाला चालू आहे आम्ही. बघू शक्य असलं तर मी शेअर करेलच तुम्हाला.
तर श्री नृसिंह सरस्वती यांनी येथे वास्तव्य केलेले होते आणि ते या गाव छोट्याशा गावात राहून येथे भिक्षा मागून आणायचे आणि हे सामुदायिक भोजन करायचे. तर एका स्वामी भक्तांनी त्यांना विचारलं की हे योगेश्वरा, तुम्ही तर देव आहात आणि तुम्ही भिक्षा का? तर तेव्हा श्री गुरु सरस्वती नृसिंह स्वामींनी उत्तर दिले की भिक्षा मागणारा मनुष्य हा जेव्हा लोकांच्या दारात जाऊन भिक्षा मागतो, विनवणी करतो, तर तेव्हा त्यांचा अहंकार हा कमी होतो आणि त्याचे अंतःकरण शुद्ध होते आणि ज्या व्यक्तीचे अंतःकरण शुद्ध होते तर तो कृपेमध्ये पात्र होतो. यासाठी इथे भिक्षा मागावी लागते. तर असे हे बघा तुम्ही, हे इतके पवित्र स्थान आहे की इथे वाईट शक्तीसुद्धा इथे निघून जाते. सकाळी साडेबाराला आणि संध्याकाळी सात वाजता इथे आरती होत असते आणि आरतीच्या नंतर कोणालाही कोणाच्याही शरीरामध्ये वाईट शक्ती असेल, कोणाला भूतबाधा वगैरे केलेली असेल तर ती इथे बाहेर पडते. इथे म्हणजे ही इतकी पवित्र भूमी आहे की वाईट शक्तीला इथे थारा नाही. आणि बघा किती सभामंडप अगदी नयनरम्य आहे आणि इथे या पावनभूमीमध्ये दत्त ग दत्तगुरूंच्या चरणपादुका पण ठेवलेल्या आहे, ज्याच्यावरती अष्टगंध आणि केशराचा लेपन केले जाते आणि त्याची आरती सा सायंकाळ आणि संध्याकाळ होत असते. तर तुम्हीही नक्की एकदा तरी या इथे आणि देशाच्या कानाकोपऱ्यातून लाखो भाविक इथे येत असतात. ज्यांना वाईट शक्तीने घेरलेलं असतं तेही इथे येत असतात. तर पुढचे ठिकाण आपले अक्कलकोट असणार आहे.